नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरा अब्लिक एक मधील अकराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता लोखंडी कपाट दोन पल्लासाठी राहील. त्यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर पाचवा विजेता दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. त्यानंतर सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. त्यानंतर सातवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. त्यानंतर आठव्या क्रमांकावर काच शेगडी दोन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. त्यानंतर नवव्या क्रमांकावर स्टील शेगडी दोन बर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील आणि दहाव्या क्रमांकावर क्रॉकरी सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरा अब्लिक एक मधील दहा अकराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सतरा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आजचा सर्वात पहिला विजेता हा लोखंडी कपाटसाठी राहील. दीपक मोहितकार मजरा एकतीस हजार चारशे सहा ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर दुसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. रेखा सुनील दानव चिंचमंडळ एकतीस हजार सातशे एकतीस ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील.
खुशाग्री यादव मांढरे, मार्डी, तीस हजार पाचशे अठ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. संजीवनी देशपांडे, आझादवाड, वरोरा, तेहतीस हजार सातशे ब्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. यानंतर पाचवा विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. स्नेहा किशोर आडे, चंद्रपूर, एकतीस हजार आठशे साठ ग्राहक क्रमांक आहे. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. शुभम संजय एटे, भद्रावती, तीस हजार एकशे सदुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. यानंतर सातवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. भूमिका डंबारे, भांदेवाडा, एकतीस हजार चारशे सत्त्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. यानंतर काच शेगडी दोन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. पडल्या त्या. रुक्मा मडावी, खापरी, तीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. शेगडी काच तीन बर्नरसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शेगडी काच दोन बर्नर. बंटी यलपल्लीवार, आझादवाड, वरोरा, तेहतीस हजार दोनशे छेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. शेगडी काच दोन बर्नरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर स्टील शेगडी दोन बर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होते.
माधुरी बेसेकर, दहेगाव घोनसा, एकतीस हजार तीनशे त्रेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडीसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मानवी बोकडे, मारेगाव रोड, तेहतीस हजार दोनशे बहात्तर ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडीसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आदित्य दीपक तुरणकर, मारेगाव, तीस हजार तीनशे सत्त्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडीसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर क्रॉकरी सेटसाठी पाच ग्राहक विजेते होते. राकेश डिपगे, बसस्टॉप जवळ पांढरकवडा, एकतीस हजार सातशे एक्क्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. Sonali Ghugul, L T college road, Wani, तेहतीस हजार तीनशे एकोणतीस ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. भारती सूरज जोगी, उकनी भाल्लर, एकतीस हजार आठशे पंच्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अर्चना काळे, टाकळखेडा, तीस हजार पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. विशाल लोखंडे, बाबूपेठ चंद्रपूर, तेहतीस हजार नऊशे एकोणऐंशी ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या.
अशा प्रकारे आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरा अब्लिक एक मधील अकराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सतरा ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व अकरा अब्लिक एक मधील आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ. आल्याबद्दल. जोरात.